यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण कलम 152 ते कलम 167 पर्यंतची सर्व कलमे पाहिली होती. ही सर्व कलमे राज्यपाल आणि महाधिवक्ता यांच्याशी संबंधित होती. या व्हिडिओमध्ये आपण कलम 168 ते कलम 213 पर्यंतची सर्व कलमे पाहणार आहोत. ही कलमे राज्य विधानमंडळाशी संबंधित आहेत. विधानमंडळामध्ये एक vidhansabha आणि विधान परिषदेचा समावेश होतो. ही सर्व कलमे घटनेच्या bhag 6 मध्ये देण्यात आलेली आहेत. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. bhag 6 यामध्ये राज्य विधिमंडळाशी तरतुदी आहेत. कलम 168 यामध्ये राज्यामधील विधानमंडळाची रचना दिली आहे. राज्यामध्ये vidhansabha आणि vidhanparishad ही दोन सभागृहे असतील. या दोन्हींची मिळून काय राज्य विधानमंडळ बनेल. कलम 169 राज्यामध्ये vidhanparishad विसर्जित करणे किंवा निर्माण करणे हा अधिकार संसदेला दिला आहे, पण अशी शिफारस राज्याने करावी लागेल तरच संसद राज्यांमध्ये vidhanparishad निर्माण करू शकते. त्यानंतर कलम 170 मध्ये विधानसभाची रचना दिली आहे. यामध्ये विधानसभेमध्ये कमीत कमी 60 सदस्य आणि जास्तीत जास्त 500 सदस्य असतील. सध्या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये किती, तर 288 सदस्य आहेत. त्यानंतर कलम 171 यामध्ये विधान परिषदाची रचना दिली आहे. विधान परिषदेचे किमान सदस्य हे 40 असतील आणि महत्तम म्हणजे जास्तीत जास्त सदस्य संख्या ही त्या विधानसभेच्या सदस्य संख्येच्या 1:3 असेल. त्यानंतर कलम 172 यामध्ये राज्य विधिमंडळाचा कालावधी दिला आहे, ज्यामध्ये विधानसभेचा कालावधी 5 वर्ष आणि विधान परिषदेचा कालावधी हा vidhanparishad हे स्थायी सभागृह आहे. यामधील सदस्य दर 2 वर्षांनी 1:3 सदस्य निवृत्त होतात. यामधील सदस्यांचा कार्यकाळ हा 6 वर्षाचा असतो. त्यानंतर पुढचे कलम आहे कलम 173 राज्य विधिमंडळाच्या सदस्यत्वाकरता पात्रता. पात्रता काय दिली आहे? विधानसभेसाठी त्यांचे वय वर्ष 25 पूर्ण असावे आणि विधान परिषदेसाठी 30 वर्षे वय पूर्ण असावे. त्यानंतर आहे कलम 174 राज्य विधिमंडळाची सत्रे, सत्र समाप्ती आणि विसर्जन या संबंधित तरतुदी कलम 174 मध्ये आहेत. कलम 175 राज्यपालाचा सभागृहास संबोधून अभिभाषण करण्याचा आणि संदेश पाठवण्याचा हक्क कलम 175 मध्ये दिला आहे. कलम 176 मध्ये राज्यपालाचे विशेष अभिभाषण दिले आहे.
त्यानंतर आहे कलम 177. यामध्ये मंत्री, महाधिवक्ता आणि त्यांचे सभागृहाबाबतचे हक्क कलम 177 मध्ये दिले आहेत. कलम 178 मध्ये विधानसभेचा अध्यक्ष आणि उपाध्यक्ष बद्दल माहिती आहे. त्यानंतर कलम 179 मध्ये अध्यक्षाचे उपाध्यक्षाचे पद रिक्त होणे व त्याचा राजीनामा देणे आणि त्यांना पदावरून दूर करणे या संबंधित तरतुदी कलम 179 मध्ये आहेत. त्यानंतर आहे कलम 180. यामध्ये उपाध्यक्ष किंवा अन्य व्यक्ती यांचा अध्यक्षपदाची कर्तव्य करण्याचा किंवा अध्यक्ष म्हणून कार्य करण्याचा अधिकार. त्यानंतर पुढचे कलम पाहूया. पुढचे कलम आहे कलम 181. यामध्ये अध्यक्षास किंवा उपाध्यक्षास पदावरून दूर करण्याचा ठराव विचाराधीन असताना त्यांनी अध्यक्षस्थान न स्वीकारणे. त्यानंतर आहे कलम 182. यामध्ये विधान परिषदेचा सभापती आणि उपसभापती. जसं विधानसभेचा अध्यक्ष आणि उपाध्यक्ष असतो तसाच विधानसभेचा सभापती आणि उपसभापती असतो. त्यानंतर कलम 183 सभापतीचे आणि उपसभापतीचे पद रिक्त होणे, त्याचा राजीनामा देणे आणि त्यांना पदावरून दूर करण्याबाबतच्या तरतुदी. कलम 184 यामध्ये उपसभापती किंवा अन्य व्यक्ती यांना सभापती पदाची कर्तव्य पार पाडण्याचा किंवा सभापती म्हणून कार्य करण्याचा अधिकार. त्यानंतर कलम 185 यामध्ये सभापतीस किंवा उपसभापतीस पदावरून दूर करण्याचा ठराव विचाराधीन असताना त्याने अध्यक्षस्थान न स्वीकारणे. त्यानंतर कलम 186 अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सभापती आणि उपसभापती यांचे वेतन व भत्ते. अध्यक्ष व उपाध्यक्ष हे विधानसभेचे असतात आणि सभापती आणि उपसभापती हे विधान परिषदेचे असतात. त्यानंतर कलम 167 राज्य विधिमंडळाचे सचिवालय. कलम 168 यामध्ये सदस्यांनी शपथ घेणे किंवा प्रतिज्ञा करणे. त्यानंतरचे कलम आहे कलम 189. यामध्ये काय, सभागृहांमधील मतदान, जागा रिक्त असतानाही मतदान करण्याचा सभागृहाचा अधिकार व गणपूर्ती. त्यानंतर सदस्यांच्या अपात्रता याच्या संबंधी खालील काही कलमे आहेत. त्यामध्ये पहिले आहे कलम 190 यामध्ये सदस्यांची जागा रिक्त होणे. त्यानंतर कलम 191 सदस्यत्वाबाबत अपात्रता. कलम 192 सदस्यांच्या अपात्रतेबाबतच्या प्रश्नावरील निर्णय.
त्यानंतर कलम 183 यामध्ये कलम 188 अन्वये शपथ घेण्यापूर्वी किंवा प्रतिज्ञा करण्यापूर्वी अथवा अपात्र झाल्यानंतर स्थानपन्न होण्याबाबत मतदान करण्याबाबत शास्ती. कलम 194 यामध्ये विधानमंडळाची सभागृहे आणि त्यांचे सदस्य, समित्या, त्यांचे अधिकार आणि विशेषाधिकार इत्यादी बाबतच्या तरतुदी कलम 194 मध्ये दिलेल्या आहेत. त्यानंतर कलम 195 यामध्ये सदस्यांचे वेतन आणि भत्ते यासंबंधित तरतुदी आहेत. त्यानंतर कायदेकारी कार्यपद्धती म्हणजे vidhanparishad किंवा विधानमंडळामध्ये कायदे करण्याची पद्धती, त्यामध्ये कलम 196 सर्वप्रथम कायदे करते वेळेस विधेयक प्रस्तुत करणे, पारित करणे आणि त्यासंबंधित तरतुदी कलम 196 मध्ये दिलेले आहेत. कलम 197 मध्ये धन विधेयकाव्यतिरिक्त अन्य विधेयकासंबंधी विधान परिषदेच्या अधिकारांवर निर्बंध. कलम 198 यामध्ये धन विधेयकाबाबत विशेष कार्यपद्धती दिलेली आहे. त्यानंतर आहे कलम 199 यामध्ये धन विधेयकाची व्याख्या दिलेली आहे. त्यानंतर पुढचे कलम आहे कलम 200 यामध्ये विधेयकांना अनुमती देण्यासंबंधी आहेत. हे कलम राज्यपालाशी संबंधित आहे. राज्यपाल विधेयकाला अनुमती देऊ शकतो किंवा रोखून ठेवू शकतो. त्यानंतर कलम 201 राष्ट्रपतीच्या विचारार्थ राखून ठेवलेली विधेयके. त्यानंतर वित्तीय बाबी विषयक कार्यपद्धती त्यासंबंधित कलमे. कलम 202 यामध्ये वार्षिक वित्तीय विवरणपत्रक दिले आहे, यालाच बजेट म्हणतात. घटनेमध्ये बजेट हा शब्द न वापरता काय त्या बाबतीत वार्षिक वित्तीय विवरणपत्रक हा शब्द वापरला आहे. त्यानंतर कलम 203 अंदाजपत्रकाबाबत विधानमंडळातील कार्यपद्धती. कलम 204 मध्ये विनियोजन विधेयके दिलेली आहेत. त्या पुढचे कलम आहे कलम 205 यामध्ये पूरक, अतिरिक्त आणि अधिक अनुदाने दिलेली आहेत. कलम 206 मध्ये लेखानुदाने, प्रत्ययानुदाने व अपवादात्मक अनुदाने दिलेली आहेत. कलम 207 मध्ये वित्तीय विधेयकासंबंधी विशेष तरतुदी आहेत. कलम 208 मध्ये कार्यपद्धतीचे नियम. कलम 209 मध्ये वित्तीय कामकाजासंबंधी राज्य विधिमंडळाच्या कार्यपद्धतीचे कायद्याद्वारे विनिमय. त्यानंतर कलम 210 यामध्ये विधानमंडळात वापरावयाची भाषा.
कलम 211 विधानमंडळावरील चर्चेवर निर्बंध. कलम 212 न्यायालयाची विधानमंडळाच्या कामकाजाबाबत चौकशी न करणे, म्हणजे विधानमंडळाची जे काही कामकाज आहे त्याबाबत न्यायालय चौकशी करू शकत नाही. कलम 213 विधानमंडळाच्या विरामकाळात अध्यादेश काढण्याचा राज्यपालाचा अधिकार. हे कलम महत्त्वपूर्ण आहे. जेव्हा विधानमंडळ बरखास्त झालेले असते तेव्हा राज्यपाल अध्यादेश काढतात. त्यानंतर या सेशनच्या PDF साठी sarvadnya education या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.